आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्त्यांच्यासह राष्ट्रवादीत प्रवेश. पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील आणि म्हासुर्णे पंचायत समिती गणातील म्हासुर्णे गावचे पहिलवान तुषार माने यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह माननीय सहकार आणि पणन मंत्री तथा सातारा जिल्हा पालकमंत्री आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना चेअरमॅन माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार रिया सुभाष पिसाळ आणि म्हासुर्णे पंचायत समिती गणाचे उमेदवार रेखा संतोष खारगे यांच्या प्रचाराच्या सभेत मोठ्या दिमाखात पहलवान तुषार माने यांचा पक्ष प्रवेश झाला. यावेळी उदय गुरव, सुहास पिसाळ, संतोष खारगे, महादेव माने, तुषार माने, दादासाहेब कदम, एम पी माने, चंद्रकांत माने, बबन कदम, कृष्णात पसाळ, संतोष शेळके, पांडुरंग माने, विठ्ठल माने आणि पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील पुसेसावळी, वडगाव, रहाटणी, चोराडे, होळीचगाव, भूषणगड, मुसंडवाडी, वांझोळी, पारगाव, गोरेगाव, राजाचे कुर्ले इत्यादी गावातील असंख्य प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पहिलवान तुषार माने म्हणाले की भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय करून म्हासुर्णे गावचा अपमान केला असून माझी उमेदवारी नाकारल्यामुळे सामान्य जनता पेटून उठली आहे. भाजप पक्ष हा घातकी पक्ष आहे. येथून पुढे आपण ताकदीने राष्ट्रवादी पार्टीचे पाठराखण करण्याचे ठरवले आहे. येथून पुढे पुसेसावळी गटात पक्ष वाढवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या कार्यक्रमात बोलताना बाळासाहेब पाटील यांनी म्हटले, मला कराड उत्तर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळाली. त्या काळात प्रत्येक गावात काम आणि विकास कामे मोठ्या प्रमाणात करण्यात आली. या भागातील रस्ते, सभागृह, साकव पूल, गटारे, स्मशानभूमी असे असंख्य कामे करण्यात आली. या सभेसाठी म्हासुर्णे गावातील किसन माने, नंदकुमार माने, तुळशीराम माने, अशोक माने, सचिन माने, मारुती माने, दीपक यमगर, गुलाब वायदंडे, दिलीप तोरणे, आरजी कुलकर्णी, म्हासुर्णे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.